250 अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांची प्रचारसभा व त्यासोबतच रोड शो खूप चांगल्या प्रकारे चालू आहेत. त्यांच्या परिवारातील लोकसुद्धा त्यांच्या प्रचाराकरिता विविध गावांमध्ये, विविध कसब्यांमध्ये जात आहेत आणि त्यांना देखील खूप चांगले प्रतिसाद जे आहे भेटत आहे. त्यासोबतच जे आहे विविध गावातील गावकरी व त्यांचे चाहते व त्यांचे कार्यकर्तेसुद्धा खूप चांगल्या प्रकारे जे आहे होम टू होम जाऊन त्यांचा प्रचार करायचं काम करत आहेत. अशाच एका होम टू होम प्रचाराचे जे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्या ठिकाणी जे धोत्री गावातील गावकरी, धोत्री गावातील काँग्रेसचे कार्यकर्ते खूप सुंदररित्या जे आहे सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांचे प्रचार, होम टू होम प्रचार जे आहे करत आहेत. पूर्ण गावामध्ये फिरून जे आहे सुंदररित्या जे आहे या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्री सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांचे प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत. खूपच सुंदर जे आहे जेस्चर या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून आपल्याला पाहायला भेटत आहे.